कधी साठ कोटींच्या घोटाळ्यात, कधी पोर्नोग्राफी प्रकरणात, ह्या ना त्या वादांमुळे कायम चर्चेत राहिलेली फिटनेस फ्रीक अभिनेत्री Shilpa Shetty. तिचा जन्म आठ जून एकोणीसशे पंच्याहत्तरला कर्नाटकातील मंगळुरू येथे झाला. खरं नाव अश्विनी शेट्टी. लहानपणापासूनच मोठी स्वप्न पाहणारी शिल्पा भरतनाट्यम डान्सर आहे. शिक्षण फक्त दहावीपर्यंत घेऊन ती ग्लॅमरस जगात आली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाजीगरमधून पदार्पण करत बेस्ट सपोर्टिंग ऍक्ट्रेसचा पुरस्कार जिंकला. पुढे आग, धडकन, जानवर, गर्व अशा चित्रपटांमुळे ती लोकप्रिय झाली. तिच्या आणि अक्षय कुमारच्या नात्याची बरीच चर्चा झाली. त्यानंतर त्याने ट्विंकल सोबत लग्न केल्यावर तिने आरोप प्रत्यारोपही केले. मग सलमान खान सोबत जवळीक, अभिनव सिन्हा सोबत नाव जोडलं गेलं, ज्याचा स्वीकार तिने कधीच केला नाही. आणि शेवटी व्यावसायिक राज कुंद्रासोबत तिचं लग्न झालं. राज हा शिल्पाचा मोठा फॅन होता. तो आधीच विवाहित असतानाही पत्नी आणि तीन महिन्याच्या बाळाला सोडून त्याने शिल्पासोबत लग्न केलं. त्यानंतर राजच्या पहिल्या पत्नीने शिल्पाने आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं असं पब्लिकली म्हटलेलं. यावरून शिल्पावर घर तोडणारी महिला अशी टीकाही झाली. त्यातच तिच्या करिअर दरम्यानही गोपीनाथ मंदिरात चप्पल घालून प्रवेश, पुजाऱ्यासोबतचा फोटो, रिचर्ड गिअर सोबत स्टेजवर झालेलं किसिंग आणि त्यामुळे तिच्यावर अश्लीलता पसरवण्यावरून गुन्हा दाखल केलेला अशी अनेक प्रकरणं गाजली. पण सर्वात मोठा वाद होता तिच्या पतीवर, राज कुंद्रावर पोर्नोग्राफी रॅकेट चालवल्याचा आरोप. हॉटशॉट्स ॲपच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ तयार करून अपलोड केल्याने दोन हजार एकवीस मध्ये त्याला अटक झाली. त्यानंतर मनी लॉन्ड्रिंगशीही संबंध जोडला गेला. यापूर्वी देखील दोन हजार तेरा मध्ये राज कुंद्रावर I P L match फिक्सिंगमध्ये दोषी ठरल्याचा आरोप झाला आणि त्याला आयुष्यभर क्रिकेटपासून बंदी करण्यात आलं. याशिवाय बिटकॉइन घोटाळ्यातही त्याची चौकशी झाली होती. या सर्व वादानंतरही Shilpa Shetty योग, आयुर्वेद, फिटनेस ब्रँड, सोशल मीडिया अशा क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण करत राहिली. तिच्या बॅस्टियन रेस्टॉरंटपासून ते ट्रेंडिंग रीलपर्यंत ती कायम चर्चेत असते. आता तिच्या नवऱ्यानेही अभिनय सुरू केला आहे. नुकतंच त्याचा मेहर नावाचा पंजाबी चित्रपट आला आहे, ज्याचं प्रमोशन करताना शिल्पा दिसतेय. पण ह्या फिल्मपेक्षा जास्त गाजतीये ती साठ कोटींच्या फसवणुकी प्रकरणी जारी झालेली लुकआउट नोटीस. शिल्पा आणि राज यांच्यावर आता बंद पडलेल्या बेस्ट डील टीव्ही प्रायव्हेट लिमिटेडच्या गुंतवणूक कराराशी संबंधित हे आरोप करण्यात आले. या प्रकरणाशी एका व्यावसायिकाची फसवणूक केल्याचा आरोप आहे. तर ही होती शिल्पा शेट्टीच्या सौंदर्य आणि ग्लॅमरच्या झगमगाटातून वादांनी व्यापलेल्या आयुष्याची कहाणी. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला फॉलो करा.